हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, आजपासून तुम्हाला मी माझे डेली व्लॉग दाखवते की मी काय करते आणि दिवसभर आमचा दिवस कसा जातो. तर त्यासाठी चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघू शकता, माझ्या चेहऱ्यात तुम्हाला खूप सारे बदल वाटत असणार आणि तुम्हाला वाटत असेल की माझा चेहरा सुजला की काय, तर याचं पण आपण पूर्ण व्हिडिओ बनवणार आहोत का बाबा मी कशामुळे हेल्दी झाली की काय, सर्व डिटेल्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये म्हणजे आता समोरच्या ब्लॉगमध्ये सांगत राहणार. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ आपलं कंटिन्यू करावं लागणार. तर चला, आजचं डेली रुटीन तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथं मस्तपैकी खिचडी फ्राय करून घेते मी. आणि तर खिचडी फ्राय झाली, आता गरम गरम नाश्ता करून घ्यायचा. आणि समोर सांगतेच तुम्हाला काय काय करणार आहे. तर मस्तपैकी इथं आमची आता खिचडी गरम करून झालेली आहे आणि आम्ही दोघी जावा मिळून करणार आहे आता नाश्ता. इकडे बघ. तर आता आम्ही दोघी जावा मिळून नाश्ता करते. या, आमच्याकडे लोणचं पण आहे, पोंगे पण आहे. हाय पियू, तू काय खाते?
चौकी.
तुला खूप आवडते चौकी? कोणी आणली चौकी? मम्मीने दिली. हो का? भूक लागली पिऊला माझ्या. काय खायचं तुला? चहा बिस्किट. तर बघू शकता, हे आमच्या पिऊची इथे चॉकलेट खाणं चालू आहे आणि मी इथे दूध पिते. तर बघू शकता, आमच्या विदर्भातले डाय वांग्याची रेसिपी. नाही पडत ना पाय. हे बघा, मस्तपैकी इथे वांगे कापून घेतलेले आहे छान. किती कवडे कवडे वांगे आहेत हो हे, है ना? कांदा, टमाटर, लसूण, थोडंसं तेल गरम.
टाकीन ना? हो. म्हणजे माहिती नाही काय झालं.
तर मंडळी, ही आमच्या विदर्भातली स्पेशल भाजी म्हणजे डाळ वांग्याची भाजी. तर खूप जण करत असतील तर खूप काही जण करत नसतील, कारण की प्रत्येक भागातली आणि प्रत्येक ठिकाणची आपापली पद्धत राहते करण्याची. त्यामुळे आमच्याकडे तर खूप जास्त केली जाते आणि आम्ही चांगल्या प्रकारे खाते पण, कारण की आमच्या घरी सर्वांना खाण्यासाठी आवडते ही रेसिपी. तर काही नाही, जास्त एकदम सिंपल पद्धतीने करावी लागते. जास्त असं काहीच नाही की बा आपल्याला त्याच्यामध्ये जास्त मसाले वगैरे बनवून टाकावे लागणार, तर असं काहीच. एकदम सिंपल आणि सोप्या पद्धतीने, म्हणजे तिखट, मीठ, हळद आणि काळा मसाला, जिरं आणि मीठ वापरूनच ते भाजी आम्ही बनवतो. तर चला, यांची संपूर्ण रेसिपी आम्ही तुमच्यासोबत शेअर करते. आणि आपण कोणत्याही भाजीमध्ये कंपल्सरी कांदा, टोमॅटो आणि लसूण तर टाकतोच ना, तर त्याचपासून आम्ही ही अशी एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी तयार करतो. तर चला मंडळी, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ आता कंटिन्यू बघत राहा.
हे बघा, अशी झाली आमची डाळ वांग्याची भाजी. आणि इथं चालू आहे माझ्या पिऊचं जेवण. हे बघा पिऊ, हाय कर पिऊ. हाय पिऊ, जेवण करत आहे माझी आता छान छान. तर हे बघा, आ पिऊ, पिऊ आ.
Hello guys.
ते दे मला. चॉकलेट खाते. हे कोणाचे आहे पिऊ अंगूर? ग्रेप्स कोणाचे आहे? हे मी खाऊ? Sorry, sorry. Yummy.
Thank you, mummy.
Thank you, Piu.